परभणी शहरसह परिसरातील भाविकांच्या श्रद्धेचे स्थान असलेले यशवाडी येथे आज शनिवार रोजी मोठ्या संख्येने नागरिक दर्शनासाठी गर्दी करतात. यावेळी मोठ्या महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात येतं. श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यशवाडी हनुमान नवसाला पावतो असा विश्वास भक्तांमध्ये आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे.
त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान या ठिकाणी पंचक्रोशीतील नव्हे तर 3-4 जिल्ह्यातील लोक भाविक या ठिकाणी दर शनिवारी येतात आणि आज शनिवारच्या निमित्तानंच आमचे सर्वदयी असणारे साई ऑफसेटचे मालक श्री भागवतरावजी भगत यांचं अन्नदान आहे, अन्नदानाची पंगत आहे आणि त्यानिमित्तानं त्यांची आजची सर्व अन्नदानाची सेवा आहे. यशवाडी संस्थान हे असं पाहिलं तर 400-450 वर्षापूर्वीचं संस्थान आहे, ज्यावेळेस कोलागाव या ठिकाणी होतं. परंतु काही कारणास्तव कोलागाव 2 किलोमीटर स्थलांतरित झालं. त्यावेळेस ते गावचे मारुती असणारे आणि 2011पासून या ठिकाणी दर शनिवारी कीर्तनाचं आयोजन, अन्नदानाचं आयोजन, त्यानिमित्तातून येणारा भक्तांचा समुदाय तो वाढतच राहिला आणि दर शनिवारी जवळपास 25 ते 30 हजार भाविकगण या ठिकाणी दर्शनासाठी येतात. आपली मनोकामना पूर्ण झाली की या ठिकाणी अन्नदान करतात आणि अन्नदानासाठी जवळपास पुढच्या वर्षी म्हणजे 2024, 2025 आणि 2026पर्यंत दर शनिवारच्या अन्नदानाच्या पंक्ती त्या ठिकाणी बुक झालेल्या आहेत, निश्चित झालेल्या आहेत. आणि या ठिकाणी आलेला प्रत्येक भक्त मारुतरायासमोर प्रार्थना करतो, मनातली भावना व्यक्त करतो आणि ती भावना निश्चितच मारुतरायाच्या कृपेनं पूर्ण होते. म्हणून या ठिकाणी भाविक येतात, गर्दी करतात, हनुमंतरायांचा प्रसाद आणि आशीर्वाद स्वीकार करतात. आणि आपण या बातमीच्या माध्यमातून पाहत आहात, मी या संस्थांचा महंत स्वामी शिवेंद्र चैतन्य महाराज आपल्या सर्वांना आवाहन करतो, एक वेळेस निश्चितच आपण यशवाडी संस्थाला यावं आणि मारुतरायांचा आशीर्वाद घ्यावा, दर्शन घ्यावं.
संस्थान यशवाडी देवस्थान कोला येथे 2022मध्ये महाप्रसादाची पंगत आपण घेतली होती. ती आपल्याला 30 नोव्हेंबर 2024मध्ये महाप्रसादाची पंगत आपल्याला मिळाली आणि आपण मनोकामना पूर्वक भाविक 10,000 भाविकांनी या पंक्तीचा महाप्रसाद श्रवणाचा लाभ घेतला. आमची श्रद्धा होती यशवाडी येथे पंक्तीचा कार्यक्रम ठेवायचा होता, म्हणून तो कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता.
कीर्तनात.
आणि इथे कीर्तनकार माऊली महाराज उस्मानपूरकर यांचे कीर्तन झाले. सर्व भाविक भक्तांनी कीर्तनाचा लाभ घेतला.
मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.